नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
गौरी गणपती म्हटले की घारिवली गाव नातेवाईक व आप्तेष्टांनी गजबजते. घारिवलीत गौरी गणपतीला सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. गौरी गणपती म्हटले की आनंदाला उधाण. गौरीचे सारेजण आतुरतेने वाट बघत असतात. गौरी गणपती आले की कामाची लगबग सुरू होते. गौरीला साज शृंगारांनी व दागिन्यांनी सजवले जाते. घर नातेवाईक व आप्तेष्टांनी गजबजते. घारीवली येथे करसन पाटील यांच्या घरी गौरीचे आगमन थाटामाटात झाले. सालाबादप्रमाणे याही वर्षी करसन पाटील यांच्या घरी गौरीपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आप्तेष्ट मित्रपरिवार व नातेवाईकांनी गौरीचे दर्शन घेऊन तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. करसन पाटील, दिनेश पाटील, भावेश पाटील, गोपाल पाटील, हनुमान पाटील, सरिता पाटील, विजया पाटील, सुरेखा पाटील, सुजाता पाटील व समस्त पाटील परिवारांनी आलेल्यांचे स्वागत करीत होते. घारीवली येथील करसन पाटील ह्यांच्याकडील गौरी ही मानाची प्रतिष्ठेची मानली जाते. नवसाची व सर्व इच्छा पूर्ण करणारी म्हणून गौरी गणपतीची ख्याती असून तिची मनोभावे पूजा करण्यात आली. यावेळी माजी सभापती शैलेश भगत, भावी आमदार उपमहापौर रमाकांत मढवी, काटईचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, हरिभक्त पारायण आनंद महाराज हेदुटणे आदी अनेक मान्यवरांनी करसन पाटील यांच्या घरी भेट देत गौरीचे दर्शन घेतले.
गौरीचा सण आला की म्हणजे आम्हाला 1-2 महिने अगोदरच म्हणजे जामच तिची उत्सुकता लागते म्हणजे गौरीचं आणि सजावट वगैरे करावं लागतं सर्व. एक दिवस अगोदर आम्ही घेऊन येतो. मग तिचेच म्हणजे एक महिना तर पूर्ण तिच्याच मागे आमचा असतो. पूर्ण एवढं सर्व सण वगैरे बनवायला लागतो. सर्व बनवतात, सर्व शेजारी येतात, खूप मदत करतात व्यवस्थित. आणि 2 दिवस म्हणजे लय उत्सवाचे असतात, आनंदात 2 दिवस कुठे जातात आमचे निघून ते कळतच नाही.
आणि दर्शनाला सगळे मित्र
दर्शनाला म्हणजे खूप भाविक येतात इथे. दर्शनाला म्हणजे लाईनच असते 2 दिवस.
2 दिवस. एक मानाची गौरी म्हणून.
आणि ही खूप म्हणजे मानाची गौर आहे आणि खूप म्हणजे नवसाची गौर आहे. ही सर्वांनाच पावते म्हणजे मला तर पावलेच पण सर्वांनाच पावते म्हणजे असे एक वैशिष्ट्य असं आहे गौरीचं.
गौरीचं.
आणि एकदम मनाभावाने म्हणजे मी तिची सेवा करतो 2 दिवस एकदम, म्हणजे असं खूप आनंद होतो मला तिचा एवढा.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.